किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे शेवग्याच्या पानांची भाजी. इथे ही भाजी कशी साफ करायची ती दाखवते. इथे पूर्णपणे ही भाजी साफ करून घ्यायची.
साफ केलेली आहे. आता एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायची. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल असं गरम झालं पाहिजे. इथे लसूण टाकायची. लसूण इथे आहे ना गोल्डन कलर झाला पाहिजे. बघा लसणीचा गोल्डन कलर झालेला आहे. तर इथे आहे ना कांदा टाकून घ्यायचा. एक ते चार कांदा आहे. या भाजीमध्ये कांदा जास्त टाकायचा. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत. ह्या तिखट नाही आहेत मिरच्या, तुम्हाला तिखट पाहिजे तर तिखट टाका. आणि मोठे मोठे पीसेस केलं कारण पाहिजे तर खायचं, नाही तर काढून ठेवायची मिरची. आणि तुम्ही कमेंट करा ही शेवग्याच्या शेताची भाजी कशी बनवता तुम्ही. ती ही भाजी आरोग्यासाठी चांगली असते. ह्याच्यामध्ये ए विटामिन आहे, बी विटामिन आणि सी विटामिन. तेव्हा रेसिपी पूर्णपणे बघा, स्किप करू नका आणि लाईक करा, शेअर करा. कांद्याला छान असा मऊसूत झाला पाहिजे, गोल्डन पण नाही किंवा जास्त फ्राय पण नाही करायचं. मऊसूत झाल्यानंतर ही भाजी टाकायची. ह्या भाजीला जास्त टेस्टचं काय टाकायचं नाही, कारण ही भाजी सगळ्यात पहिले या आरोग्यासाठी चांगली आहे भाजी. इथे चवीनुसार मीठ टाकायचं.
इथे हळदी पावडर टाकायची. इथे कांदा गोल्डन झालेला आहे. आपण भाजी टाकायची. इथे भाजी आहे ती दोन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. इथे सुकं खोबरं टाकायचं. तुम्ही सुकं खोबरं टाकलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. ओला खोबरं टाकला तरी पण चालेल, पण सुक्या खोबऱ्याने छान टेस्ट येतो. आणि ह्या भाजीमध्ये पाणी नाही टाकायचं. इथे पूर्णपणे तेलावर परतून घेतलेली आहे भाजी. इथे आहे ना आपण एक दहा मिनिटं आहे ना झाकण लावून स्लो गॅसवर भाजीला शिजवून घ्यायची एक दहा मिनिटं. दहा मिनिटं झालेली आहे बघा आणि छान अशी भाजी शिजलेली आहे. इथे गॅस बंद करायचा आणि बघा खाली लागलेली पण नाही आहे, पूर्णपणे अशी झालेली आहे. इथे पूर्णपणे भाजी झालेली आहे. आता आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे भाजी प्लेटमध्ये घेतलेली आहे. इथे बाजरीची भाकरी आहे आणि सालेट आहे, काकडी, मुला, गाजर आणि बीट आणि कांदा. पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.